कवडगाव बीड. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या कुटुंबियांना भेट. त्या रुपालीताईला सह आरोपी करा. आयोगावर अशी बाई बसली हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. बीडच्या राजकारण्यांना सल्ला. जिजाऊ, सावित्री, रमाई, अहिल्याच्या लेकीच्या चितेवर राजकीय पोळी भाजण्याची चूल मांडू नका. या लेकीचा लढा जातीपुरता मर्यादित करू नका. पीडितेच्या कुटुंबाला 1 कोटी आणि भावाला अधिकारी म्हणून सरकारी नोकरी द्या. 3 नोव्हेंबर फलटण पोलीस स्टेशनला धडक देणार. दीपक केदार, राष्ट्रीय अध्यक्ष, ऑल इंडिया पॅन्थर सेना.
घटना घडलेली. बीडची लेक आमची डॉक्टर मुंडेताई हिची असणारी निर्घृण एक प्रकारे ही हत्या, आत्महत्या नाही तर हत्या झालेली. आज मी पीडित कुटुंबाची भेट घेतली आणि अनेक धक्कादायक खुलासे या ठिकाणी होत आहेत. त्यांनी जे पत्र दाखवलं त्या पत्रामध्ये फेब्रुवारीपासून तिला मानसिक त्रास होता हे तिच्या हँडरायटिंगमध्ये तिने धुमाळला दिलेलं पत्र आहे. पण या धुमाळनी या पत्रावर काहीच कारवाई केली नाही आणि आज अंग काढून घेतोय की मला याची कल्पना नाही. यामध्ये एक धक्कादायक खुलासा आहे. मेडिकल क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या डॉक्टर असतील, नर्स असतील, यांना माझं आव्हान आहे की त्यांनी पुढे यावं. या कुटुंबाने जे त्यांच्या बंधूंनी मला सांगितलंय की 16 महिन्यात 82 पोस्टमॉर्टम त्या आमच्या भगिनीकडून करून घेतलेले आहेत. 82 पोस्टमॉर्टम कशाला म्हणतात? ओव्हर टाईम करून घेतलेला आहे. तिला कामाचा दबाव, तिला मानसिक त्रास, त्याच्यानंतर तिथं हरासमेंट, पोलिसांची हरासमेंट, रिपोर्ट बदलण्याचे हरासमेंट, फिट अनफिटचा दबाव, खासदार माजी खासदाराचा दबाव, पीएचा दबाव, तिथल्या गुंडांचा दबाव. माणूस जगणार कसं? एक ग्रामीण भागातून आमची ही लेक हालाकीच्या परिस्थितीमध्ये शिक्षण घेतलंय. आज फक्त 3 एकर जमीन आहे. तिच्या वडिलांना मी भेटलो, 3 एकर जमीन आहे फक्त आणि त्या 3 एकरच्या जमिनीवरती कर्ज आहे, बोजा आहे सरकारचा. कर्ज बाजारी होऊन लेकीला शिकवलं. कुठंतरी मुलगी आमची नोकरीला लागावी, तिला नोकरी लागली तर जगू सुद्धा दिलेलं नाही. आणि अशा याच्यामध्ये आज प्रत्येक जण कोर्ट झालाय. मुख्यमंत्री स्वतःला न्यायाधीश समजायला लागलेत. आरोपीला क्लीन चिट, उघड उघड क्लीन चिट दिली जाते. हे कशाच्या बळावरती? हे गंभीर आहे. काल महिला आयोगाच्या अध्यक्षांनी जी प्रेस घेतली ती दुर्दैवी आहे आणि मला लाज वाटते की या महाराष्ट्राच्या आयोगामध्ये जी महिला बसलेली आहे, जी बाई बसलेली आहे, ती या महाराष्ट्रासाठी सावित्रीबाई फुले, जिजामाता, रमाई, अहिल्याच्या या महाराष्ट्रासाठी दुर्दैव आहे की अशी बाई महिला आयोगावर बसलेली आहे. तिच्या घरात लेक माती नाही का? कुणी मुली तिच्या घरात खानदानात नाहीत का? आज आमची लेक जीवन तिच्या चारित्र्यावर बोलताय.
लाज का वाटली नाही या आयोगाच्या अध्यक्षाला? मी सन्मान्य अजितदादा पवार यांना मागणी करतोय, तात्काळ आयोगावरून या रुपालीताईची हकालपट्टी करा. आरोपीला वाचवाय निघाला. मी चौकशी केली तर त्या आईला आणि बापाला साधा फोन नाही आयोगाच्या अध्यक्षाचा, साधी विचारपूस नाही, इथं येऊन भेट नाही, पीडिताकडून काही माहिती घेतलेली नाही. आणि प्रेस घेऊन तुम्ही म्हणता तिचं चारित्र्य खराब होतं. ही प्रेस ऐकल्यावर तिच्या आई बापाने आत्महत्या केल्यावर त्याला कोण जबाबदार राहील? या असणाऱ्या रुपाली ताईचा व्हीडीआर सीडीआर चेक करा आणि हिला सुद्धा असणार त्या आरोपीच्या बाजूने बोलल्यामुळं आणि आमच्या भगिनीचा चारित्र्यावर संशय घेतल्यामुळे सह आरोपी करा, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. आमची मागणी आहे की या कुटुंबाला पूर्ण उद्ध्वस्त केलंय, तिच्या आयुष्यभराची कमाई सगळी संपली, तिला संपवलंय, उघड्यावर पडलंय कुटुंब, भावाचं कुटुंबाचं शिक्षण जबाबदारी सगळी आमच्या या भगिनीवर होती. आज त्यांनी काय खायचं? यांना असणारं 1 कोटीची मदत सरकारने त्या ठिकाणी केली पाहिजे आणि भावाला त्या ठिकाणी कुटुंबात शासकीय नोकरी अधिकारी स्तरावरती दिली पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी आहे. येणाऱ्या 3 तारखेला आम्ही असणारं फलटणच्या पोलीस स्टेशनवरती धडक देणार आहेत, कुणालाही सोडणार नाहीत. लपवायचा प्रयत्न करू नका, हे सगळे बाहेर आले पाहिजे ज्यांनी ज्यांनी आमच्या लेकीचा जीव घेतलेला आहे. आणि सगळ्यांना आव्हान करतोय मी कवडगाव मधून की मानवतेसाठी सुद्धा कधीतरी लढा. अरे आमच्या भगिनीच्या चितेवर राजकीय पोळी भाजण्याची चूल कुणी मांडू नका. हा सर्वव्यापी लढा होतोय तर त्याला सर्वव्यापी लढा ठेवा, एका जातीपुरतं मर्यादित लढा ठेवू नका. आताच आमच्या मुस्लिम वसीम शेखनी काल कॅन्डल लावून आमच्या भगिनीला त्या ठिकाणी श्रद्धांजली शेकडो लोकांच्या ह्याच्यात वाहिली. ही कन्या फक्त एका कुणाची नाही, ही पूर्ण महाराष्ट्राची जिजाऊ, रमाई, अहिल्या आणि सावित्रीबाई फुलेची लेक आहे. त्याच्यामुळे या आरोपीला आम्ही सोडणार नाहीत. आणि कुठंतरी पोलिसांची ही जी भ्रष्ट यंत्रणा सुरू झाली, का बरं अक्षय शिंदेचाच एन्काउंटर होणार का? ह्या बदनेचा एन्काउंटर होत नाही का? यांची प्रॉपर्टी जप्त केली जात नाही? कोण दबाव आणणारा खासदार, त्याचा कारखाना का जप्त केला जात नाही? हा प्रश्न सुद्धा आम्ही या ठिकाणी सरकारला विचारतोय. उघडायचं काम गृहमंत्र्यांनी करू नये असं आव्हान करतो आणि रुपालीताई यांना आव्हान करतो की पीडित कुटुंबाला भेटा आणि अजितदादा पवार यांना आव्हान करतो की यांची हकलपट्टी करा.